मित्र हो, लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आता मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपला मदत करण्यासाठी कंबर कसलेली आहे. लोकसभेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जितकं काम करायला हवं तितकं काम केलं नाही किंवा ते थोडेसे शांत राहिले आणि त्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या भाजपला जे समजायचं, जे कळायचं ते कळून चुकलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही कळलं की आत्ता जर महाराष्ट्र जिंकायचं असेल तर आपल्याला मैदानात उतरावं लागेल. संघ मैदानात उतरला आणि त्यानंतर राज्यात विधानसभेची सत्ता भाजपने किंवा महायुतीने अशा पद्धतीत मिळवली की आजपर्यंतचा तो एक विक्रम ठरलेला आहे. आणि आत्ता मुंबई महानगरपालिकेसाठी संघ दक्ष झालाय. पण त्याच वेळेला गेली जवळपास 3.5 दशकं मुंबई महानगरपालिका ज्या शिवसेनेच्या हातात आहे किंवा ज्या ठाकरेंच्या हातात आहे ते ठाकरे मात्र काहीसे सुशेगात पद्धतीने जगताना दिसत आहेत. आता सुशेगात म्हणजे काय, तर सुशेगात हा शब्द जे लोक आपले गोव्यातले आहेत किंवा जे कोकणी आहेत त्यांना नीट माहिती असेल. सुशेगात ठाकरे मी का म्हणतोय, ठाकरे खरंच सुशेगात आहेत की ते हट्टी आणि अडेलपणा करतायत? पण याच त्यांच्या अडेलपणातून नेमकं त्यांच्या हातून आता केंद्रातली सत्ता तर गेलीच आहे, त्याबरोबरीने राज्यातलीही गेली आहे आणि आता उरली सुरली मुंबई महानगरपालिकेतली जी काही ठाकरेशाही आहे ती पण अस्तंगत होईल की काय अशी भीती वाटते. आणि त्यामुळे हा जो सुशेगातपणा ठाकरेंचा आहे त्याचं कारण काय आणि ते तसे का वागतायत हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गोव्यात पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि एक पोर्तुगीज शब्द आहे, तो शब्द असा आहे सोसेगाडो. आता या शब्दाचा जो काही कोकणी भाषेतला किंवा गोव्याच्या एकूणच लोकजीवनातला अर्थ किंवा शब्दाचा जो काही वापर आहे किंवा उपयोग तो असा करून घेतला गेला सुशेगाद. आता सुशेगात म्हणजे काय, तर सुशेगात म्हणजे आपलं आयुष्य अत्यंत सुखन्वय आणि शांतपणे जगणं, याला गोव्यात सुशेगात म्हटलं जातं. कारण हा जो गोव्यातला कोकणी माणूस आहे किंवा जो गोवेकर आहे तो भात आणि मासे खातो, वाईन पितो आणि समुद्राच्या किनारी किंवा या गोव्यातल्या लाल मातीमध्ये तो अगदी शांतपणे जगत असतो. त्याला व्यावसायिक जीवनाची किंवा व्यावसायिक जीवनशैलीची फारशी काही पडलेली नसते आणि अत्यंत माफक गरजा असलेला हा गोवेकर सुशेगाद जीवन पद्धतीवर भरवसा ठेवतो आणि गेली वर्षानुवर्ष तो तसा जगत आलेला आहे. पण आत्ता तिथली सगळी परिस्थिती बदलते, व्यावसायिकरण जे काय आहे किंवा व्यापार उदीम जो काय आहे तो इतका वाढलाय की त्यामुळे या सुशेगाद जगणाऱ्या गोवेकरांना सुद्धा वेगळ्या जीवनशैलीचा आधार घ्यावा लागतोय. आता अशीच परिस्थिती या ठाकरे बंधूंची झाली आहे की काय असं आपल्याला वाटू शकतं. हे का वाटतंय याचं कारण मी आपल्याला सांगतो. मंगळवारी 5 माजी नगरसेवक हे भाजपमध्ये गेले. आता ही घटना कुठली आहे? ही घटना आहे पुण्यातली. आता हे नगरसेवक कोण आहेत? तर हे नगरसेवक आहेत संगीता ठोसर आहेत, पल्लवी जावळे आहेत, प्राची आल्हाट आहेत, बाळासाहेब ओसवाल आणि विशाल धनवडे. आता या 5 नगरसेवकांना प्रवेश देण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण, मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील अशी सगळी नेते मंडळी जी काय आहेत पुण्यातली भाजपची ती तिथे उपस्थित होती. आता हे एका बाजूला हे 5 नगरसेवक गेले, त्याच्या आधी काही दिवस रत्नागिरीतले माजी आमदार राजन साळवी हे मातोश्रीवर पोचले होते आणि त्यांनी आपल्या पराभवाबद्दल विनायक राऊत यांची तक्रार केली, तक्रारीचा सूर काढला. पण या राजन साळवींशी बोलताना uddhav thackeray आणि राजन साळवी यांचा जो संवाद आहे हा काही फारसा नीट संवाद झाला नाही आणि या संवाद नीट न होण्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये uddhav thackeray राजन साळवींना असं म्हणाले की तुला भाजपमध्ये जायचं असेल तर तू शांतपणे जाऊ शकतोस, मग तू जर तुझ्या मनासारखं होत नसेल तर मी विनायक राऊतांना पक्षातून काढून टाकायचं का? आता ही जी काही संवादाची शैली आहे तर ही अशीच शैली ठाकरेंची आहे, हिला आपण ठाकरे शैली म्हणू शकतो. पण या सध्याच्या दिवसांमध्ये आणि बदललेल्या राजकीय वातावरणामध्ये ही शैली फारशी काही उपयोगाची नाही आहे हे आता एव्हाना ठाकरेंना कळायला लागलंय, पण ते वळवून घ्यायला तयार नाही आहेत किंवा वळायला तयार नाही आहेत. विधानसभेच्या वेळेला जे काही घडलं त्याचं खापर आता राज ठाकरे हे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर फोडत आहेत. एकनाथ शिंदेमुळे हे झालं किंवा eknath shinde, आता ते जरी स्वतः ठाकरे फोडत नसले किंवा त्यांचा तसा बाईट आपल्याकडे उपलब्ध नसला तरी त्यांचे काही महत्त्वाचे पदाधिकारी हे असं बोलत आहेत. पण या खऱ्या चुका ज्या काही आहेत त्या राज ठाकरे यांच्याकडूनच झालेल्या आहेत असं म्हणण्यासारखी परिस्थिती आपल्याला समोर दिसते ना. कारण अमित ठाकरे हे आधी भांडूपमधून लढणार, मग माहीममधून लढणार, संदीप देशपांडे हे दादरमध्ये राहतात, ते वरळीतून लढायला गेले आणि संदीप देशपांडे यांचं जे काही घडलं किंवा झालं ते आपण पाहिलेलं आहे. आता या दोन्ही ठाकरेंकडे काय झालेलं आहे, जे जवळचे लोक आहेत म्हणजे ठाकरेंच्या जवळचे लोक, पदाधिकारी, सहकारी, नेते, या सगळ्यांनी पक्ष नेतृत्वाकडून जितकं आपल्या सोयीचं आहे तितकंच करवून घ्यायला भाग पडलेलं आहे नेतृत्वाला आणि त्यामुळे मनसे असो किंवा shiv sena असो यांच्यावर ही वेळ आलेली आहे. आणि या दोन्ही ठाकरेंना आपल्याकडे लोक येत आहेत, म्हणजे जे कोणी आपल्याकडे आपल्याला भेटायला व्हिजिटर्स येत आहेत किंवा मान्यवर येत आहेत त्यांचे फोटो काढणं, त्यांच्याबरोबर भेटणं, गप्पा मारणं आणि शांतपणे जगणं याच सुशेगात राजकीय पद्धतीमध्ये त्यांना आपलं जीवन घालवायचं आहे असं दिसतंय. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंना आपल्या मुलाला जिंकवताना धाप लागली आणि राज ठाकरेंना तर माहीम मतदारसंघातून आपल्या मुलालाही जिंकवून आणता आलं नाही अशी परिस्थिती आहे, ज्या मतदारसंघामध्ये स्वतः राज ठाकरे राहतात. आता eknath shinde आणि राज ठाकरे यांचा दोस्ताना, जसं मी आपल्याला आधीच्या काही व्हिडिओमध्ये म्हटलंय की तो खूप जुना आहे, शिवसेनेत असल्यापासूनचा, आणि त्यानंतर 2012 पासूनचं तर या दोस्तान्याचं एक वेगळं पर्व अनेकांनी साकार होताना पाहिलेलं आहे. पण तेच शिंदे राज यांच्याबरोबर जे वागले किंवा राज यांनी त्यांच्याबरोबर जे काही केलं हे सगळं शब्दांच्या पलीकडचं आहे. आणि जर आता ह्या सगळ्या याच्यामध्ये होतंय काय, हे जे स्थानिक नेते आहेत, मग शिवसेनेत गेलं तर तिथे अनिल परब, विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत ही जी नेते मंडळी आहेत ही स्वतःला जे हवं त्याच साच्यामध्ये उद्धव ठाकरेंचे निर्णय आणि त्यांचे आदेश बसवण्याचा प्रयत्न करत असतात. याचं कारण आहे की हे जे सगळे नेते आहेत यांची वेगवेगळ्या राज्यातल्या भागांमध्ये एक सुभेदारी झालेली आहे आणि ही आपली सुभेदारी कायम ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये मग ते अनिल परब असो किंवा विनायक राऊत असो यांचा प्रचंड जीव मेटाकुटीला लागलेला असतो. तीच गोष्ट मनसेमध्ये सुद्धा आहे. नितीन सरदेसाई असतील, अविनाश अभ्यंकर असतील किंवा संदीप देशपांडे असतील किंवा शिरीष सावंत असतील, बाळा नांदगावकर, ही सगळी नेते मंडळी आपल्याला जे हवं तेच पक्ष नेतृत्वाकडून घडवून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि याच्यातच वरळीसारख्या मतदारसंघामध्ये मनसेची गल्लत झाली, कारण तिथे जी काही स्थानिक नेते मंडळी किंवा स्थानिक पदाधिकारी जे काम करतायत त्यांना बाजूला सारत अगदी अचानक बाहेरून जर समजा संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांच्यासारखे मनसेचे जय आणि वीरू तिथे पोचले आणि त्यांनी तिथे स्थानिक पदाधिकाऱ्यांना किंवा गेली अनेक वर्ष तिथे काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना जर दूर लोटलं तर काय होतं त्याचा एक छोटासा नमुना मी आपल्याला सांगतो. 2014मध्ये मनसेने वरळीमधून निवडणूक लढली होती आणि त्यावेळेला निवडणूक कोण लढत होतं, सचिन अहिर विरुद्ध संजय जामदार असा तो मुकाबला होता. त्या मतदारसंघामध्ये संजय जामदार यांना किती मतं पडली होती मित्र, मी आपल्याला सांगतो, 38,800 मतं पडली होती. आणि आता त्याच मतदारसंघामध्ये मनसेला संदीप देशपांडे यांच्यासारखा मास्टरपीस, राज ठाकरेंचा अगदी नाक कान डोळे समजला जाणारा उमेदवार तिथे दिला राज ठाकरेंनी, त्याची मतं किती आहेत, 19,142.
याला काय म्हणू शकतो आपण? याचं कारण आहे, याचं कारण काय, एकतर बाहेरचा उमेदवार तिथे आणला वगैरे हा एक भाग झाला. दुसरा, संदीप देशपांडेंनी आपली भट्टी तिथे जमवण्याच्या प्रयत्नात जे काही तिथले आधी काम करणारी जी काही मंडळी आहेत त्यांना विश्वासात घेतलं नाही, त्याच्यामुळे हा फटका बसला. आता हे स्थानिक नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याचं सूत्र काय असतं ते मी आपल्याला याच मतदारसंघावरून समजावून सांगतो. आता बघा, या मतदारसंघामध्ये म्हणजे हा जो मतदारसंघ आहे हा याच्यामध्ये वरळी आणि शिवडी असा मिलाप झालेला मतदारसंघ आहे. आता या मतदारसंघामध्ये जे एकूण 6 वॉर्ड आहेत त्या वॉर्डमध्ये म्हणजे वरळी मतदारसंघ जो आहे विधानसभेचा त्यामध्ये 6 वॉर्ड जे येतात त्यामध्ये कोणकोणते वॉर्ड आहेत, 193, 194, 195, 196, 197, 98 आणि 99. आता याच्यापैकीचा एक मतदारसंघ जो आहे या मतदारसंघामध्ये पलीकडच्या शिवडी मतदारसंघातला भागही इथे येतो. शिवडीतून बाळा नांदगावकर निवडणूक लढत होते. बाळा नांदगावकरांनी स्वतःचं नाव आधी पक्षनेतृत्वाकडून घोषित करून घेतलं, त्यांच्यासमोर उमेदवार आला नाही. पण हीच गोष्ट इतर मतदारसंघामध्ये मात्र बाळा नांदगावकर करू शकले नाहीत. बाळा नांदगावकर हे माझे व्यक्तिगत स्नेही मित्र गेल्या अनेक वर्षांपासूनचे आहेत, पण त्यांचा जो राजकीय संवाद इतर नेत्यांशी जो आहे त्याचा उपयोग त्यांनी पक्षापेक्षा या निवडणुकीत स्वतःला करून घेतला. पण त्यांचं एक हार्ड लक, त्यांना एक दुखापत झाली आणि त्यानंतर त्या संपूर्ण निवडणुकीवर त्याचा परिणाम झाला आणि तिथे सुधीर साळवी आणि अजय चौधरी यांचं जे मनोमिलन झालं त्यातून बाळा नांदगावकर यांचा पराभव झाला. पण या शिवडी मतदारसंघातले जे काही एक साधारण 22,000 मतं जी आहेत ती या डिलाय रोड आणि नामजोशी मार्ग या भागामध्ये येतात. यापैकीची साधारण एक 10,500 मतांची त्या दिवशी मतदान झालं आणि या 10,500 मतांपैकी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जी मतं बाळा नांदगावकर यांना मिळवून दिली ती किती आहेत ते पण आपल्याला सांगतो. 4,326 मतं मिळवून दिली बाळा नांदगावकरांना, तर अजय चौधरींना किती मतं मिळाली? 5,261 मतं मिळाली. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजू शकतं इथे 21 बूथ आहेत आणि या 21 बूथमध्ये साधारण 22,000 मतदार आहेत, त्यापैकीचे 10,019 इतकं मतदान झालं आणि बाळा नांदगावकर यांना 4,326 मतं मिळाली. यावरून आपण समजू शकतो की हे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना महत्त्व देणं, त्यांना विश्वासात घेणं या गोष्टी ठाकरेंना करायच्या नसतात किंवा ते करत नाहीत. आणि का करत नाहीत ते तुम्हाला सांगतो. त्यांना ते सोयीने करतात. कसं करतात, जर त्यांना एक गोष्ट कळली की जर समजा अनिल परब यांच्या हिताला बाधा पोचते तर मग स्थानिक तिथल्या पदाधिकाऱ्यांना, मतदार जे कोणी लोक आहेत मतावर परिणाम करणारे त्यांना विश्वासात घ्यायचं नाही. जर आपण शिवडीमध्ये गेलो तर अजय चौधरी हे ब्लू I boy आहेत उद्धव ठाकरेंचे, त्यांना जर काही कुठे धक्का लागत असेल तर मग तिथे कोणाचं ऐकायचं नाही. कोकणात गेलं तर विनायक राऊत यांच्यावर विश्वास आहे मातोश्रीचा, मग त्यांचं ऐकायचं नाही. तीच गोष्ट राज ठाकरे यांच्याकडे होते.
आणि आज आत्ता ज्या वेळेला हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्याच्या काही वेळ आधी आशिष शेलार, जे राज ठाकरे यांच्याकडे फक्त पुष्पगुच्छ देण्यासाठी आणि हायफाय कॉफी पिण्यासाठीच जातात, पण जेव्हा त्यांच्या राजकीय फायद्याची वेळ येते त्यावेळेला आशिष शेलार यांना हात आखडता घ्यावा लागतो. पण त्याच वेळेला आशिष शेलार हे मात्र राज ठाकरेंकडून जितकं आपल्या पदरात पडेल तितकं मनसेच्या राजाकडून मिळवण्याचा प्रयत्न गेली अनेक वर्ष करतायत आणि त्यात ते यशस्वी झालेत. बरं, ते यशस्वी झालेत, त्यांच्या यशातच राज ठाकरे मोहरून जात आहेत आणि त्यामुळे आत्ता हे दोन्ही ठाकरे बंधू ज्या सुशेगात पद्धतीने जगण्याचा प्रयत्न, राजकीय जगण्याचा प्रयत्न करतायत, ते या दोघांसाठीही जितकं मारक आहे तितकंच ते मराठी माणसांसाठी त्रासदायक आहे. याचं कारण असं आहे, भाजप ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पूर्णपणे जिंकण्याच्या, बहुमताने जिंकण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यावेळेला हे दोन्ही ठाकरे सुशेगात पद्धतीने जगण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न करतायत. एखाद्या राजन साळवीसारख्या ज्येष्ठ 5 वेळा निवडणूक लढलेल्या आणि 3 वेळा निवडून आलेल्या आमदाराला किंवा नेत्याला तुला जायचं असेल तर भाजपमध्ये जा असं सांगतायत. पुण्यातले 5 नगरसेवक गेले तरी uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत नाहीयेत आणि 18 वर्षांनंतर विधानसभेत आपलं खातं उघडलं नाही तरी पण राज ठाकरे तेच तेच जुने पत्ते घेऊन आपला डाव मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे ठाकरेंचं हे जे काही सुशेगात जगणं आहे ते आता मुंबईच्या मुळावर येऊ शकतंय. त्यांचा हा हट्टीपणा आहे किंवा अडेलतट्टूपणा आहे किंवा अडेलपणा आहे हे आत्ता आपल्याला या क्षणाला सांगणं कठीण आहे, पण ठाकरेंचं सुशेगात वागणं हेच भाजपच्या पथ्यावर पडू शकतं. आता एका बाजूला ठाकरेंना निशाण्यावर घेणारी भाजप, दुसऱ्या बाजूला eknath shinde यांनाही जागा दाखवण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळेच कुठूनही ठाकरे आणि shiv sena यांना हरवण्याचा भाजपचा एक खूप मोठा डाव आहे आणि त्यासाठी आता संघ दक्ष झालेला आहे. पण संघालाही नेमकं काय अभिप्रेत आहे हे देखील बघणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? जसं मी म्हटलं तसं ठाकरे सुशेगात पद्धतीने जगतायत का? आपल्याला बाधा पोचवणारे किंवा न पोचवणारेही आपल्या इच्छेप्रमाणे जर वागत आणि जगत असतील तर राजकारणाचं काय व्हायचं ते हो, समीकरणांचं काय व्हायचं ते हो, अशीच धारणा या दोन्ही ठाकरे बंधूंनी घेतली आहे का? जवळचे किंवा आजूबाजूचे पदाधिकारी या दोन्ही भावांना किंवा विशेषतः ठाकरेंच्या दुसऱ्या पिढीला गृहीत धरून राजकीय डावपेच आणि वाटचाल करतायत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातला कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही नेता जर चुकताना किंवा काहीतरी वेगळं करताना दिसला आणि बातमी घडताना दिसली तर त्या बातमीबरोबर कमालीचा प्रामाणिकपणा जपण्याचा आपला प्रयत्न असेल. आपण अजूनपर्यंत टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आम्ही जो निष्पक्षपणे काम करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या मागे राहण्याचा आपणही आम्हाला आशीर्वाद द्या. आजपर्यंत आपण भरभरून आपला पाठिंबा दिलाय, साथ दिली आहे आणि सोबत केली आहे. अशीच सोबत यापुढेही कराल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.